नमस्कार. Pitambari उद्योग समूह हा महाराष्ट्रातला एक नामवंत अशा प्रकारचा उद्योग समूह. पितांबरीची नेमकी सुरुवात कशी झाली, सुरुवातीचे स्ट्रगल काय होते, कशा पद्धतीने या स्ट्रगल्सवर Pitambari उद्योग समूहाचे मॅनेजिंग डायरेक्टर श्री रवींद्र प्रभुदेसाई यांनी मात केली. आज Pitambari जगातल्या जवळपास 14 ते 16 देशांमध्ये एक्सपोर्ट होतं. ही सगळी सक्सेस स्टोरी नेमकी काय आहे, याच्या पाठीमागचे विचार काय आहेत, हे जाणून घेण्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत Pitambari उद्योग समूहाचे मॅनेजिंग डायरेक्टर श्री रवींद्रजी प्रभुदेसाई. सर, सर्वप्रथम आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार.
मला सांगा की Pitambari आज सगळीकडे अतिशय नामवंत अशा प्रकारची कंपनी आहे, पण पितांबरीची सुरुवात नेमकी कशी झाली?
आपल्याला नेहमी उद्योग यशस्वी झाल्यानंतर त्याच्या गोष्टी ऐकायला आपल्याला आवडतात. तर पितांबरीचा आता जसं त्यांनी सांगितलं की 300 कोटीच्या आसपास आमचा टर्नओव्हर झालेला आहे आणि जवळजवळ 3000 डिस्ट्रीब्युटर आणि 3 लाख दुकानं आणि जवळजवळ 5 कोटी ग्राहक, एवढं जर का आपण त्याचं जो बेस आहे तो जर का आपण म्हटला तर एवढा मोठा बेस पितांबरीचा झालेला आहे. पण ही जरी गोष्ट खरी असली तरी ती अत्यंत कठीण अशी सुरुवात, सुरुवातीला छोट्या 1000 स्क्वेअर फुटाच्या घरातून पितांबरीची सुरुवात झाली आणि त्यावेळचा जो काळ होता तर तो बघितला म्हणजे साधारण 84-85 साली पितांबरीची सुरुवात घरामध्ये झाली आणि 89 साली त्याला प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं स्वरूप आलं. तर आणि तिथून मग आपण म्हणतो की 35 वर्ष Pitambari प्रोडक्ट्स प्रायव्हेट लिमिटेड या नावाला झाली.
सर, आज सगळं मोठं मोठं दिसतं आहे, सगळा आज उद्योग समूह अतिशय नावारूपाला आलेला आहे, पण सुरुवातीला तुम्हाला खूप सारे चॅलेंजेस असतील, खूप सारे आव्हान असतील, हे नेमकी आव्हानं काय होती?
आपण म्हणतो की यशस्वी उद्योग झाल्यानंतर यशस्वीता ही आपल्याला फक्त दिसते, पण त्याच्यामागे 100 अपयश असतात असं मी नेहमी म्हणतो. की आम्ही आधी इन्स्टिट्यूशनल सेल करत होतो, म्हणजे कॅटरर्स होते, त्याच्यानंतर हॉटेल्स होते, वेगवेगळे गिरायकं होती, तर त्या लोकांना आम्ही इन्स्टिट्यूशनल सेल आम्ही करत होतो. म्हणजे ब्रँड तेव्हा आमचा तयार झाला नव्हता आणि मग त्याच्यामुळे कधी ऑर्डर मिळायच्या, कधी ऑर्डर मिळायच्या नाहीत. आणि मला आठवतं साधारण 2 लाख रुपयाचा सेल आमचा महिन्याला, म्हणजे 24 लाखाचा सेल आणि साधारण आम्हाला 2-2.5 हजार 3 हजारपर्यंत प्रॉफिट एवढंच आम्हाला फक्त मिळत होतं. आणि नोकरी जरी केली असती, मी BSc झालेलो होतो, तरी मला 3,000 रुपये पगार मिळाला असता. म्हणजे धंदा मी जो करत होतो त्याच्यापेक्षा नोकरीत जास्त पगार मिळत होता. त्यामुळे एक प्रकारे ते व्यस्त गणित होतं. पण त्याची कारणं जेव्हा मी विचार करलो, कारण बाबांचा व्यवसाय ट्रान्सपोर्टचा होता, मला बाबांच्या व्यवसायामध्ये जायचं नव्हतं, पण सर्वतोपरी बाबांचं सहाय्य आमच्या उद्योगासाठी होतं. आणि सुरुवातीला पार्टनरशिपसुद्धा आम्ही केली. अरविंद गोरे नावाचे आमचे बाबांचे मित्र होते, आणि त्यांनी त्यांची कंपनी बंद पडल्यामुळे आमच्याबरोबर त्यांची पार्टनरशिप झाली आणि ते LICचे एजंट होते. आणि मग त्यांच्याबरोबर मी माझं जे केमिस्ट्रीचं ज्ञान होतं त्याच्यावरती लिक्विड सोप, त्याच्यानंतर क्लिनिंग पावडर्स, डिटर्जंट पावडर आणि एक आमच्याकडे सॉलिड फ्युएल म्हणून होतं, ते आम्ही हॉटेल्सना सप्लाय करत होतो. आणि एकदा बाबांनी असा विषय मांडला की तुला जर काही घर, गाडी वगैरे जर का सांभाळायचं असेल तर महिन्याला 12,000 रुपये तुला मिळवले पाहिजेत. आणि मग तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपल्याला धंदाच केला पाहिजे आणि धंदा मोठा झाला पाहिजे आपला, आणि मग त्या ह्याच्यातून आपल्याला विचार करायला पाहिजे त्या. आणि मग आपल्याकडे काय ज्ञान नाही आहे. आणि त्याचवेळी मग मी Economic Times, Times of India, Business India याची मॅगझिन्स वाचायला सुरुवात केली. आणि कुठे आपण कमी पडतो आहे तर मार्केटिंगमध्ये कमी पडतो आहे, फायनान्समध्ये कमी पडतो आहे, क्वालिटी कंट्रोलमध्ये कमी पडतो आहे, पर्सनल मॅनेजमेंटचं आपल्याला काय माहिती नाही आहे. कारण धंदा वाढवायचा झाला तर जागा मोठी पाहिजे, प्रोडक्ट जास्त पाहिजेत, माणसं आपल्याला सगळी घ्यायला पाहिजेत. आणि मग मी निर्णय घेतला की ठाणा कॉलेजला मॅनेजमेंटच्या DBMच्या कोर्सला ॲडमिशन घ्यायची. आणि मला असं वाटतं की तिथेच स्वतःचं जे काही मला मी पण जे होतं ते मला तिथे सापडलं.
साहजिकच ज्यावेळेस आपण एखादा उद्योग सुरू करतो त्यावेळेस मोठ्या प्रमाणात स्पर्धा देखील असते. तुम्हाला देखील या स्पर्धेला सामोरं जावं लागलं असेल. या कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही कसे काय टिकलात, तुम्ही नेमकं काय केलं?
स्पर्धा आपण जेव्हा म्हणतो ना, मला नंतर ते जेव्हा मी ठाणा कॉलेजला ॲडमिशन घेतली त्यावेळेला अनेक मॅनेजमेंटच्या ह्या ज्या काही प्रश्न असतात त्याची भरपूर उत्तर सगळी तिथे मिळाली. कारण कमॉडिटी आणि ब्रँड, आपण जेव्हा कमॉडिटीमध्ये असतो तर त्याच्यावेळी बघा आता तांदूळ, गहू, साखर ही कमॉडिटी आहे. पण समजा एखादा त्याच्यात कोणी काही ब्रँड तयार केला, जसं आपण सिमेंट, साधं सिमेंट म्हटलं तर त्याला काही नाही आहे, पण वेगवेगळ्या ब्रँडिंग करून जेव्हा सिमेंट विकलं जातं, स्टील विकलं जातं, गाड्या विकल्या जातात, आपण रोजच्या सगळ्या वस्तू वापरतो, तर आपलं एक युनिक स्थान, आपण बोलतो की आपण ते ध्रुव ताऱ्याची गोष्ट आपण ऐकलेली आहे की आपण एखादं ध्रुव आपण होऊ शकतो का, की अढळ स्थान आपल्याला कुठे पाहिजे तर कन्झ्युमरच्या मनामध्ये निर्माण व्हायला पाहिजे. त्या सुरुवातीला तर प्रचंड स्पर्धा होती आणि ती गुणवत्तेची तर नव्हतीच. रेट जरा जरी दिला तरी कारण तुम्ही तुमची आयडेंटिटीच नव्हती. त्यामुळे नेहमी मी उद्योजकांना जेव्हा आम्ही सॅटर्डे क्लबमध्ये काम करतो किंवा उद्योग अनुभव प्रतिष्ठानमध्ये, तर आपली स्वतःची एक आयडेंटिटी आपण निर्माण केली पाहिजे असं माझं सांगणं असतं. आणि ती एकदा आयडेंटिटी निर्माण झालात की तुम्ही तुमचं प्रॉडक्ट, तुमची सर्व्हिस ही तुम्ही डिफरन्शिएट करू शकतात. कारण असं एक त्याच्यावरती पुस्तक पण आहे की डिफरन्शिएट ऑर डाय, म्हणजे तुम्ही तुमचं एक वेगळं पण तुम्ही सिद्ध करा, नाहीतर तुमचा उद्योग तुमचा मरणार आहे.
सर, तुम्ही नेहमी ब्रँडिंगविषयी बोलत असता. ब्रँडिंगवर तुमचं मनापासून प्रेम आहे, तुमचा तो अभ्यासाचा देखील विषय आहे. मला सांगा की Pitambariच्या सुरुवातीचं जे ब्रँडिंग होतं ते कशा पद्धतीने तुम्ही डिझाईन केलं होतं?
आपण जेव्हा कोणाला एकमेकांना आपण भेटतो आणि अनेक उद्योजक, गिरायकं किंवा सप्लायर जेव्हा भेटतात तेव्हा ते विचारतात नवीन काय आहे.
म्हणजे आपण सुद्धा कोणाला भेटल्यानंतर मुलं शिकत असतात तर बाबा आता तू कितवीत गेलास, म्हणजे आपण सतत प्रगतीच्या अनुषंगाने एकमेकांशी आपण बोलत असतो. तुमच्या गावामध्ये नवीन काय आहे, कुठे बघण्यासारखं नवीन काय आहे, असं आपल्याला एक नाविन्याची सगळ्यांना ओढ असते. तर तशीच ओढ ही प्रत्येक गिरायकाला सुद्धा असते. आणि जेव्हा आम्ही Pitambariचा जो कन्सेप्ट होता की त्यावेळी स्टेनलेस स्टीलच्या भांड्यांसाठी जी भरपूर पावडरी होत्या, बार होते, पण तांब्या पितळ्यासाठी काही नव्हतं. तेव्हा फक्त चिंच, राख आणि इतर गोष्टी, लिंबू वगैरे असं वापरलं जायचं. आणि मग ती कल्पना आली. म्हणजे आपल्याला जेव्हा समाजात आपण वावरत असतो तर त्यावेळी आपल्याला डोळे, कान आणि नाक, आपण नेहमी म्हणतो की आमच्याकडे काहीच नाही आहे, असं जेव्हा माणसं म्हणतात तर त्यांच्याकडे असलेली ही जी संपत्ती आहे, माझ्या नेहमी मनात विचार येतो की परमेश्वराने आपल्याला एक शरीर दिलेलं आहे, हा एक सुपर कॉम्प्युटर आहे, पण आपण त्याचा जणू काही अतिशय साध्या कामांसाठी आपण उपयोग करतो. तर जेव्हा आपल्याला उद्योजकीय आपण विचार करायला लागतो तेव्हा आपलं जे लोकांना दिसत नाही ते आपल्याला दिसलं पाहिजे, जे लोकांना ऐकू येत नाही ते आपल्याला ऐकू आलं पाहिजे, ज्याचा वास लोकांना येत नाही त्याचा आपल्याला वास आला पाहिजे. आणि ह्याच्यासाठी आपली वैयक्तिक आपण कशी उन्नती करू शकतो, आपलं वाचन वाढवणं, वेगवेगळ्या सेमिनारना जाणं, उद्योजकीय पुस्तकं वाचणं, वेगवेगळ्या फॅक्टरीजना आपण भेटी दिल्या पाहिजेत. तर ह्याच्यातून आपल्याला मग त्या गॅप दिसायला लागतात आणि आपला जो काही छंद आहे, आपला जो काही आपली आवड आहे, कारण आयुष्यभर आपल्याला उद्योग करायचा आहे, असे माझ्या मनामध्ये आले की लोकं 58 वर्षी रिटायर होतात, मग माझा उद्योग मग जर का 2-4 वर्षांनी बंद केला, चालला नाही एखादा प्रोडक्ट, तर असं असतं का नाही. आपण पण पूर्ण आपलं आयुष्यभर आपलं ती संकल्पना आपण राबवू शकलो पाहिजे आणि त्याच्यातून समाजाला काही सोल्युशन दिली पाहिजेत. आणि मग ही जी काही आमची सगळी उत्पादनं आहेत की दिवसभराचं आपण दिनचर्या बघितली तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत, तर भांडी घासण्याचं जरी आपण म्हटलं तर Pitambari शायनिंग पावडर आहे. पण आता जी काय आम्ही वेगवेगळ्या प्रकारची हेल्थकेअरमध्ये उत्पादनं आणली आहेत, क्लिनिंगमध्ये उत्पादनं आणली आहेत, या सगळ्या गॅप शोधलेल्या आहेत आणि त्या अनुषंगानेच ती समस्या पूर्तीचीच सगळी उत्पादनं आहेत.
एकीकडे तुम्ही ब्रँडिंगविषयी बोलत असताना दुसरीकडे तुम्ही सातत्याने ॲडव्हर्टाईज केली पाहिजे, जाहिराती केल्या पाहिजे, लोकांसमोर गेलं पाहिजे, मोठ्या प्रमाणात लोकांसमोर गेलं पाहिजे, याच्यावर तुमचा विश्वास आहे. म्हणजे सुरुवातीच्या काळात ज्यावेळेस मराठी उद्योजक हे साधं न्यूजपेपरमध्ये ॲडव्हर्टायझिंगला देखील फारसं महत्त्व देत नव्हते, अशा वेळेस तुम्ही थेट टीव्हीवर जाहिराती केल्या. हे जे विजन होतं, हे विजन कशा प्रकारे डेव्हलप झालं?
बऱ्याचदा आपल्याला म्हणजे जेव्हा आम्हाला ब्रँडिंग हा आपण शब्द म्हणतो की मोठमोठे आपण ब्रँड इंटरनॅशनल बघतो की ते भारतामध्ये सुद्धा येऊन चांगल्या प्रकारे त्यांचे उत्पादनं विकतात, तर आपल्याला हा आधी एक कळलं पाहिजे की आपण कन्झ्युमर प्रोडक्टमध्ये आहोत का आपण इंडस्ट्रीयल सप्लाय आपण करतो आहे. तर जेव्हा कन्झ्युमर प्रोडक्ट आपण एखादा बनवतो तर तेव्हा आपण आपले आदरणीय पंतप्रधान मोदीजी नेहमी म्हणत असतात की भारताची लोकसंख्या 140 कोटी आहे, तर त्यावेळी 140 कोटी हे आपले गिराईक आहेत असं आपल्या मनामध्ये आलं पाहिजे. आणि पहिलं आपलं जे गाव आहे किंवा आपलं जे राज्य आहे, म्हणजे ठाणं असेल, मुंबई आहे, पुणा आहे, नागपूर आहे, आणि संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला जर का पोचायचं असेल तर आता 12 कोटी लोकसंख्या ही महाराष्ट्राची आता आहे. पण जेव्हा मी Pitambari जेव्हा मार्केटमध्ये आणली तेव्हा 6 कोटी लोकसंख्या होती आणि 6 कोटी भागिले 5, कारण एका कुटुंबामध्ये Pitambari जाणार होती, वैयक्तिक वापराचं उत्पादन नाही आहे, तर तेव्हा त्याचं उत्तर आलं 1 कोटी 20 लाख. आणि 10% लोकांनी जरी आपली पावडर वापरली आणि गुणिले 5 रुपये समजा आपण त्याची किंमत ठेवली आणि त्याला गुणिले 12 आपण जर का केलं, तर त्यावेळी माझ्याकडे तो छोटा कॅल्क्युलेटर होता, त्याच्यात इन्फिनिटी असं उत्तर आलं. ते म्हटलं म्हणजे जबरदस्त सेल होईल. पण आता ह्या 5 कोटी 6 कोटी लोकांपर्यंत किंवा 12 कोटी लोकांपर्यंत जायचं जर का असेल तर आपल्याला डिस्ट्रीब्युटर दुकानं, कारण हे सगळे जे लोकं आहेत ते दुकानांमधून वस्तू विकत घेतात. आता जरी मॉल झालेले असेल आणि आपण क्विक कॉमर्स जरी आपण विचार करत असलो तरी जेवढे जेवढे आपल्याला उपलब्ध कन्झ्युमरपर्यंत पोहोचण्याची साधनं आहेत त्या सगळ्याचा आपण उपयोग केला पाहिजे. आणि जो दिखता है वो बिकता है हा मार्केटिंगचा मंत्र आहे. जो दिखता है म्हणजे दुकानामध्ये आपलं प्रॉडक्ट दिसलं पाहिजे, पेपरामध्ये आपलं दिसलं पाहिजे, टीव्हीमध्ये दिसलं पाहिजे, रेडिओमधून ऐकू आलं पाहिजे. आणि मग ह्याच्यासाठी आम्ही जी जाहिरात तयार करण्यासाठी आम्ही बसलो की चांगली संकल्पना घ्या. आणि आमचं त्यावेळी काही बजेट खूप नव्हतं. मग आम्ही आमचे एक ॲड एजन्सीमध्ये मित्र होता राजेश दर्यापूरकर नावाचा, त्याला बोलवलं आणि काही लेखक असे आम्ही बसून आणि मग गृहिणी, आणि मग त्याच्या मनात आलं की अरे गृहिणी म्हणजे बायको, आणि मग बायकाच काम करणार का, किंवा बायकांच्या थ्रू सगळी स्वच्छता होते. आणि मग एकदम बायको गेली माहेरी, आम्ही म्हटलं त्या स्लोगनमध्ये Pitambari हा शब्द पाहिजे आणि काम करी Pitambari, असं आम्ही येऊरच्या आमच्या बंगल्यामध्ये आम्ही बसलो होतो तेव्हा ही स्लोगन सुचली आणि ती एवढी सगळ्यांना आवडली. आणि आजसुद्धा 35 वर्ष जरी झाले तरी Pitambari म्हटलं की बायको गेली माहेरी काम करी Pitambari हे लगेचच वाक्य येतं. पण आता लाईम सॉससुद्धा आम्ही जेव्हा शोधला, म्हणजे तो आपल्याला प्रत्येक प्रॉडक्टसाठीच एक स्लोगन लागते. ही जर स्लोगन छान मिळाली त्यामुळे प्रत्येक घास होईल खास, असं त्या लाईम सॉसचा आम्ही हे करतो. म्हणजे जेव्हा आपण एखादा पदार्थ करतो किंवा खातो, ते सुक्या भाज्या असतात किंवा काही, तर ते गोड लिंबाचं लोणचं आहे आणि त्याला आम्ही लाईम सॉस असं वेगळंच त्याला नाव दिलं आहे. कारण लोणचं म्हटलं तर आम्ही त्या कॅटेगरीमध्ये गेलो असतो आणि मग त्याला प्रत्येक घास होईल खास असं त्याला आम्ही ती स्लोगन दिली.
जाहिरातींचा विषय आला, त्यानंतर तुम्ही पहिलंच कॅम्पेन तुमचं प्रचंड यशस्वी झालं आणि तुम्ही थेट प्रशांत दामलेंना बरोबर घेतलं होतं.
प्रशांत दामलेजींना आम्ही मग संपर्क केला तर Pitambari त्यांना पण माहिती होतं फॉर्च्युनेटली, आणि अशा प्रकारे जाहिरातीचं त्यांच्याकडे खूप काही अशा ऑफर्स नव्हत्या, नाटकांच्या ऑफर्स भरपूर होत्या, तर ते लगेच तयार झाले. आणि मग त्यांना ही जेव्हा संकल्पना सांगितली की बायको गेली माहेरी काम करी Pitambari अशी ती स्लोगन आहे आणि ह्याच्या थ्रू आम्ही तुमच्या माध्यमातून सगळं महाराष्ट्रभर पोचण्याचं आम्ही हे करतो आहे, त्यांनी ताबडतोब होकार दिला आणि मग ती प्रसिद्ध जाहिरात आम्ही शूट करू शकलो. आणि त्याच्या आधारे भारतातच नाही पण महाराष्ट्रात आणि जगात जे सगळे महाराष्ट्रीयन गेलेले आहेत त्यांच्यापर्यंत आम्हाला सहज पोचता आलं.
आज Pitambariला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे. अगदी जवळपास 16 देशांमध्ये Pitambari एक्सपोर्ट होत आहे. सर, तुम्ही लावलेलं हे बीज होतं, आज हे एवढं मोठं झालेलं आहे, काय सांगाल?
सुरुवातीला आम्ही महाराष्ट्राचा बरोबरच इतर राज्यांचा विचार केला आणि जवळची जी राज्य होती गुजरात, कर्नाटक, खाली साऊथमध्ये आंध्र, तामिळनाडू, केरळ आणि मग लागूनच असलेलं राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड करत करत वरती दिल्लीपर्यंत आम्ही गेलो.
आणि नेपाळ, त्याच्यानंतर बांगलादेश, खाली श्रीलंका ही जवळची जे देश होते तिथे, आणि मग आपण अमेरिकेमध्ये, युरोपमध्ये जे काय महाराष्ट्रीयन सगळे गेलेले आहेत, तर पटेल ब्रदर्स असतील किंवा धनंजय दातार दुबईला आहेत, तर त्यांच्यामार्फत आम्ही जवळजवळ आता 25 देशांमध्ये Pitambari ची उत्पादनं आम्ही घेऊन गेलेलो आहोत. आणि त्याच्यामध्ये कसं दिसलं की ज्यावेळी आपण सॅम्पल देतो लोकांना आणि तेव्हा त्यांना जेव्हा ते समोर बघून उत्पादन ते चांगलं काम करताय अशी जेव्हा त्यांना खात्री होते, तर त्यावेळी ते लगेचच ते प्रॉडक्ट ॲक्सेप्ट करतात. आणि मला सांगायला आनंद वाटतो की Loksatta, Maharashtra Times, Times of India, त्याच्यानंतर बाहेरच्या राज्यातली जी वर्तमानपत्रं आहेत तर त्यांच्यामध्ये अर्ध पेज जाहिरात आणि Pitambari चं सॅशे त्याला चिकटवून आम्ही जेव्हा जाहिरात केली त्यावरती लाखो लोकांपर्यंत गेली. तर मला असं वाटतं की ह्या सगळ्या उद्योजकांनी ह्याच्यावरती भर दिला पाहिजे की जाहिरातीबरोबरच आपल्याला जर का आपल्या प्रॉडक्टचं सॅम्पलिंग करता येत असेल तर त्याच्यासारखी दुसरी गोष्ट नाही.
सर, एकीकडे मोठ्या प्रमाणात व्यवसाय करत असताना तुम्ही अध्यात्माला देखील तेवढंच महत्त्व देता. व्यवसायामध्ये अध्यात्माला खूप महत्त्व आहे असं तुमचं म्हणणं असतं, त्याविषयी सांगा.
आता आपण हे नवीन जमाना आहे आणि IQ, EQ आणि SQ ह्याचा नेहमी चर्चा होत असते. ते IQ म्हणजे इंटेलिजंट कोशंट, EQ म्हणजे इमोशनल कोशंट आणि SQ म्हणजे स्पिरिच्युअल कोशंट. तर स्पिरिच्युअल कोशंट हा जो आहे हा सगळ्याला व्यापून राहिलेला आहे. तो फक्त इंटेलिजन्स आणि नेटवर्किंगच्या माध्यमातून धंदा मिळतोच असं नाही. तर आत्ता आपण बघतोय की अस्थिरतेचं युग आहे. तर माझ्या असं लक्षात आलं की अध्यात्मातली तत्त्व ही उद्योगासाठी सुद्धा उपयोगी पडतात. जसं की स्थूलातून सूक्ष्मात या असं आपण म्हणतो, म्हणजे नामस्मरणातून आपण मानसिक नामस्मरण करणं किंवा मानसपूजा, तर ते जेव्हा आपल्याला शक्य होतं त्यावेळी आपल्याला फॅक्टरीत न जातासुद्धा आपल्याला तिकडच्या गोष्टीचं प्लॅनिंग आपण इथे बसून पण आपण करू शकतो. आणि मन निर्विचार होतं आणि अनेक गोष्टी आपल्याला ज्या सतावत असतात प्रश्न, त्यांची उत्तरंसुद्धा आपल्याला आतूनच मिळतात. आणि माझ्या असं लक्षात आलं की नामस्मरण हा अगदी सोपा हा गोष्ट आहे आणि ध्यानसुद्धा अतिशय सोपं आहे. तर अनेक समस्या आमच्यासुद्धा याच्यातून सुटलेल्या आहेत.
आज खूप मोठ्या प्रमाणात स्टार्टअपचं कल्चर आलेलं आहे. आपण जिकडे पाहावं तिकडे स्टार्टअप्स बद्दल बोललं जातं. काय सांगाल सर या स्टार्टअप्सविषयी, तुम्हाला काय वाटतं?
बघा की आपण असं बघतो की प्रत्येक 10-10 वर्षांनी एखादं काहीतरी युग येतं किंवा फॅड आपण त्याला म्हणता येणार नाही आणि मग त्याच्या खूप आहारी आपल्याला जाता कामा नये. तर आपण अन्न, वस्त्र, निवारा याच्या आधारावरती जे काय आपण उत्पादनं बनवतो ही लाँग टर्म स्वरूपाची असतात. आणि सायकल ज्या काही वेगवेगळ्या येत असतात की जसं एक मागचं युग होतं की 2000 सालचं ते .कॉमचं युग होतं, तर तो कोसळल्यानंतर आता स्टार्टअप झाला आहे. पण आपण स्टार्टअप बघतो त्यातले 90% स्टार्टअप फेल्युअर होतात. तर मला असं वाटतं की हळूहळू म्हणजे भांडवल हे आपल्याला पाहिजे. बँकांकडे आता खूप जास्त पैसे पण आहेत आणि बँका पैसे द्यायलाच बसलेले आहेत. पण उद्योजकांनी जर का प्रॉपर आपल्या बॅलन्स शीट आणि प्रॉफिट अँड लॉस दर महिन्याला आणि आपल्याला प्रॉफिट किती मिळतो, कसा मिळतो, मी नेहमी म्हणतो की सेल्स ही माया आहे आणि प्रॉफिट हे ब्रह्म आहे. तर आपण जर का प्रॉफिटेबिलिटी आपली दाखवली आणि लाँग टर्म आपलं उत्पादन कसं मार्केटमध्ये चालू शकतं हे जर का आपण दाखवलं तर आपल्याला ट्रॅडिशनल उद्योगामधून सुद्धा आपल्याला, आणि मग तुमचा एक उद्योग 100 कोटी 500 कोटी झाल्यानंतर आपण जर का मार्केटमध्ये गेलो आणि पैसे जर का आपण उभारले, म्हणजे शेअर मार्केटमध्ये गेलो आणि मग त्याला जर का आपण पुढच्या याची जर का जोड दिली तर त्याची नक्कीच यशस्वीता होऊ शकते. आणि आम्ही जो Pitambariचं चालू केलं ते सुद्धा स्टार्टअपच होतं. म्हणजे स्टार्टअप हे भांडवल घेऊनच सुरू केलं पाहिजे असं नाही, उत्कृष्ट संकल्पना किंवा नाविन्यपूर्ण संकल्पना त्याला आपण स्टार्टअप म्हणायला पाहिजे.
स्टार्टअपचाच विषय निघाला आहे सर, आता तुम्ही जे म्हणालात ते, पण स्टार्टअपमध्ये बर्न हा विषय खूप मोठ्या प्रमाणात आलेला आहे. प्रॉफिटेबिलिटीपेक्षाही हल्ली व्हॅल्युएशनला महत्त्व प्राप्त होतं आहे. तुमचं काय म्हणणं आहे एक्झॅक्टली?
बऱ्याचदा काय होतं की आता ज्या लोकांकडे आपण बघतो की भारताची अर्थव्यवस्था आता डेव्हलप नेशनकडे होते, तर भरपूर पैसे ज्यांच्याकडे आहेत आणि ज्यांच्याकडे संकल्पना नाही आहेत त्यांना पैशातून पैसा वाढवण्याची घाई झालेली दिसते. आणि मग ते काय करतात की नवीन संकल्पना याच्यामागे पैसा लावणं आणि तो जाहिरातीच्या माध्यमातून त्याचा एक काहीतरी मोठा फुगा तयार करणं आणि त्या फुग्याच्या माध्यमातून त्यांचे पैसे त्यांना देऊन लोकांना पण त्याच्याबरोबर जोडीला घेऊन आपले पैसे कसे वाढवून मिळतील याच्याकडे जास्त लोकांचा कल आहे. पण तसं न करता जाहिरात, त्याच्यानंतर R&D, consumer survey ह्याच्यावरती जर का उद्योजकांनी लक्ष दिलं आणि आपला प्रॉफिट जास्त मिळवून हा प्रॉफिट पुन्हा जर का आपल्या उद्योगामध्येच जर का त्याची पेरणी केली, मी जसं म्हटलं की नवीन उत्पादनं शोधण्यासाठी, जाहिरातीमध्ये खर्च करण्यासाठी, जास्त लोकांपर्यंत जाण्यासाठी, तर तो सुद्धा एक चांगला विचार असू शकतो. आणि या स्टार्टअपच्या ह्याच्यामध्ये कारण आपणच स्वतः पैसे, कारण बऱ्याचदा काय होतं हे मोठे झालेले उद्योग तेच लोकं विकत घेऊन टाकतात. तर जसं ब्रिटिश इंडिया कंपनी बाहेर आली होती तसंच आता या कंपन्यासुद्धा आपल्या उद्योग विकत घेणार की काय असं शंका मनामध्ये येते. तर आपलं ते काय आर्थिक स्वातंत्र्य आहे उद्योजकाचं, आपल्या देशाचं, ते हे जर का राखायचं असेल तर ट्रॅडिशनल उद्योगाला जर का आपण ही अशा स्टार्टअप संकल्पनेची जोड दिली आणि 100 कोटी टर्नओव्हर झाल्यानंतर भांडवल बाजारातून पैसे घेऊन आपला उद्योग मोठा केला तर मला असं वाटतं ते यशस्वीतेचं चांगलं सूत्र होऊ शकेल.
सहृदय कॅपिटलिझम ही एक संकल्पना तुम्हाला नुकतीच तुमच्या वाचनात आलेली आहे, तुम्ही त्याच्यावर बरंच मंथन करताय, याविषयी सांगा सर.
सहृदय कॅपिटलिझम, पण त्याला कॅपिटलिझम हा एक त्याला शब्दाची जोड आल्यानंतर मी जेव्हा आज विचार करत होतो की माझ्या असं लक्षात आलं की Pitambariचं जर का आम्ही त्याचा अभ्यास केला तर ग्रामीण आणि शहरी ह्याच्या दोन्ही गोष्टी जिथे डेव्हलप होतात आणि आपण सामाजिक आणि आध्यात्मिक उद्योजकतेचा जर का आपण विचार केला तर एक वेगळ्या प्रकारची संकल्पना मी आज मांडू इच्छितो आहे की ग्रामीण आणि शहरी डेव्हलपमेंट आणि त्याला जोड सामाजिक आणि अध्यात्माच्या बांधिलकीची आणि मग नीतिमत्ता उद्योजकता, असं जर का आपण ते सूत्र जर का आपण म्हटलं तर नवीन डॉक्टरीन मला असं वाटतं Pitambari सगळ्या उद्योजकांना देऊ इच्छिते. आणि ह्याचा जर का आपण सगळ्या गोष्टींचा आपण विचार केला की शहरांमध्ये आणि ग्रामीण, कारण 65% लोक ग्रामीण भागामध्ये राहतात, तर त्याला जोड दिली आपल्या उद्योजकतेची तर नक्की यशस्वीता आपल्या आपल्या गळ्यात माळ घालेल याची मला खात्री वाटते.
सर, Pitambari चा व्याप तुम्ही प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढवला आहे. अतिशय तरुण वयामध्ये तुम्ही हा व्यवसाय मोठा केलात. आज तुम्ही अनेक जण तुमच्याकडे मार्गदर्शनासाठी येतात, या तरुणांना तुम्ही काय सांगाल?
नवीन उद्योजकांना मला नेहमी असं वाटतं की त्यांना खूप असं अर्धा ग्लास किंवा पाऊण ग्लास रिकामा, कारण ते सुरुवात करत असतात आणि शून्यातून सुरुवात करतात, तेव्हा आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं सुद्धा आपण उदाहरण ठेवलं पाहिजे. आणि त्यांनी जसं गनिमी कावा हा त्यांनी एक मंत्र त्यांनी घेतला, तसं इनोव्हेशन हा गनिमी कावाच आहे एक प्रकारचा. तर मी जसं म्हटलं की आपलं सुदृढ शरीर, निर्व्यसनिता, त्याच्यानंतर त्याला अध्यात्माची जोड आणि उद्योग करण्यासाठीची प्रचंड धडपड आणि त्या आपण ज्या युगात आहोत त्याच्या कुठल्या समस्या आहेत आणि ग्राहकांच्यासाठी काय आपल्याला देता येईल, तर मला असं वाटतं की फूड इंडस्ट्री ही खूपच चांगली गोष्ट आहे आणि आपण त्याचं टेस्टिंग स्वतः आपण करू शकतो, लोकांनाही कधीही त्या वस्तू खाता येतात. तर आपण कुठल्या उद्योगात असाल किंवा करायचं असेल तर खाण्याच्या संदर्भातले पदार्थ आणि त्याच्यात एका ब्रँडमध्ये आपल्याला रूपांतर करता आलं तर मला असं वाटतं की आता जंक फूड आहे पण चांगल्या चवीचं, पण चांगल्या ज्याची पोषक मूल्य चांगली आहेत अशी जर का उत्पादनं आपण निवडलीत तर मला असं वाटतं की ते पटकन आपण यशस्वी होऊ शकता.
तर मंडळी, हे होते Pitambari उद्योग समूहाचे मॅनेजिंग डायरेक्टर श्री रवींद्रजी प्रभुदेसाई. प्रभुदेसाई सरांबरोबर आज आपण गप्पा मारलेल्या आहेत, Pitambari विषयी मारलेले आहेत, स्टार्टअप विषयी मारलेले आहेत, अध्यात्माविषयी मारलेले आहेत. सर, आज तुम्ही प्रचंड धावपळीतनं आम्हाला वेळ दिलेला आहे. मनापासून धन्यवाद सर आमच्याशी बोलल्याबद्दल.
नमस्कार, धन्यवाद.